नमस्कार, मी उदय गुंडिले आपलं सर्वांचं आदर्श महाराष्ट्र न्यूजमध्ये स्वागत करतो. मंडळी, आपण आलेलो आहोत लातूर जिल्ह्यातील अहमदपूरच्या महात्मा गांधी महाविद्यालय या ठिकाणी. उद्या दिनांक 11 फेब्रुवारी पासून महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक बोर्डाची 12वी बोर्डाची या ठिकाणी परीक्षा चालू होणार आहे. या परीक्षेच्या निमित्तानं आपण या महाविद्यालयामध्ये या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SR Shelke sir यांच्याकडून आपण या महाविद्यालयामध्ये काय उपाययोजना राबवलेल्या आहेत याची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. की सर, या ठिकाणी उद्यापासून 11 फेब्रुवारीपासून 12वी बोर्डचा पेपर चालू आहे, तर ते पेपर हे कशा पद्धतीने आपण या ठिकाणी राबवणार आहोत?
म्हणजे जिल्हाधिकारी यांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेला अनुसरून आपण सर्व तयारी करून घेतलेली आहे. आमच्याकडे एकूण 378 विद्यार्थी परीक्षा देणार आहेत. दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी आमच्याकडे इंग्लिशचा पेपर आहे. सर्वसाधारणपणे 8 म्हणजे 18 हॉल, 16 हॉल आमच्याकडे आहेत. तर विविध महाविद्यालयातून आमच्याकडे जवळपास 18 पर्यवेक्षक, सुपरवायझर या ठिकाणी जॉईन झालेले आहेत. आजच त्यांची 11 वाजता बैठक घेण्यात आली आणि त्यांना विविध म्हणजे परीक्षा पद्धती कशा पद्धतीने आपणाला या ठिकाणी राबवायची आहे आणि परीक्षा कशा कंडक्ट करायची आहे याविषयीच्या सूचना आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. प्रत्येक वर्गामध्ये, ज्या वर्गामध्ये परीक्षा होणार आहे अशा प्रत्येक वर्गामध्ये आम्ही CCTV कॅमेरे बसवलेले आहेत आणि सुसज्ज म्हणजे आपण दिलेल्या निर्देशाप्रमाणे या ठिकाणी जी काही व्यवस्था करणं आवश्यक आहे ती सर्व व्यवस्था आम्ही 12वीच्या परीक्षेच्या निमित्ताने या ठिकाणी केलेली आहे.
12वी बोर्डाचा जो पेपर आहे तो पेपरमध्ये शासनाने असे ठरवलेलं आहे की महाराष्ट्र हा कॉपीमुक्त झाला पाहिजे, याबद्दल आपण काय सांगणार?
खरंच कॉपीमुक्त झाला पाहिजे, कारण कॉपीमुळे ग्रामीण भागामध्ये विद्यार्थ्याचा ओढा जास्त मोठ्या प्रमाणात आहे आणि शहरी विभागातील जे कनिष्ठ महाविद्यालये आहेत त्या महाविद्यालयामध्ये प्रवेशित संख्या कमी होत असल्यामुळे आणि कॉपीमुळे विद्यार्थी कॉपीड सेंटरवर प्रवेश घेत आहेत आणि बाकीच्या महाविद्यालयाला विद्यार्थी मिळणं कठीण आहे. म्हणून विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होण्यासाठी ते कॉपीमुक्त सेंटर चालले पाहिजे आणि त्या कॉपीमुक्त सेंटरच्या जे काही आव्हान जिल्हाधिकाऱ्यांनी केलेलं आहे, शिक्षण अधिकाऱ्यांनी केलेलं आहे, त्या आव्हानाला आम्ही पूर्ण 100% या ठिकाणी प्रतिसाद देऊ आणि कॉपीमुक्त सेंटर चालवण्याची हमी या ठिकाणी मी देत आहे.
या 12वी बोर्डच्या पेपरच्या निमित्तानं आपल्या महाविद्यालयामधून केंद्र प्रमुख म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे?
12वीच्या बोर्ड परीक्षेसाठी आमच्या महाविद्यालयामध्ये हिंदी विषयाचे डॉक्टर खिंडीवाले यांची केंद्र संचालक म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि ते परीक्षा कंडक्ट करतील.
सर नमस्कार, आपलं आदर्श महाराष्ट्र न्यूज मध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
सर, उद्यापासून 12वी बोर्डचा पेपर चालू आहे. उद्यापासून हे कोणता पेपर आहे आणि आपल्या महाविद्यालयामध्ये किती विद्यार्थी हे पेपर देणार आहेत?
मी महात्मा गांधी महाविद्यालयामध्ये केंद्र संचालक म्हणून, केंद्र प्रमुख काम पाहतो. 551 आमचा केंद्र क्रमांक आहे आणि आमच्या कॉलेजमध्ये 378 विद्यार्थी आहेत. त्यापैकी सायन्स आणि कॉमर्सचे विद्यार्थी आमच्या कॉलेजमध्ये महात्मा गांधी महाविद्यालय अहमदपूर, महात्मा फुले महाविद्यालय अहमदपूर, यशवंत महाविद्यालय अहमदपूर आणि कस्तुरबा गांधी या विविध महाविद्यालयातील विद्यार्थी आमच्या कॉलेजमध्ये परीक्षेला येत असतात आणि या ठिकाणी 378 विद्यार्थ्यांची परीक्षा होत आहे.
जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे मॅडम यांनी अशी उपाययोजना राबवलेली आहे की जेणेकरून प्रत्येक विद्यालय महाविद्यालयामध्ये कॉपीमुक्त परीक्षा झाली पाहिजेत म्हणून इन कॅमेरा ही परीक्षा झाल्या पाहिजेत, यासाठी आपण काय केलेलं आहे?
आम्ही प्रत्येक वर्गामध्ये CC कॅमेरे बसवले आहोत आणि वर्गाच्या व्यतिरिक्त बाहेर वरांड्यामध्ये गैरप्रकार होऊ नये म्हणून वरांड्याच्या बाहेर सुद्धा कॅमेरे बसवले आहेत. त्या त्या व्यतिरिक्त पोलीस फोर्स, त्याच्यानंतर बैठे पथक आणि भयमुक्त पद्धतीमध्ये कॉपीमुक्त करण्यासाठी आम्ही ज्या वर्षा ठाकूर मॅडमनी जे नियोजन दिले आहेत जिल्हाधिकाऱ्यांनी, त्यांच्या तंतोतंत त्यांच्या आज्ञेचं पालन करून आम्ही परीक्षा घेण्याचा प्रयत्न करत आहोत.
तर आपल्या महाविद्यालयामध्ये जे 300 जे काही विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यासाठी एकूण कर्मचारी हे आपल्याकडे किती असतील?
आमच्याकडे टोटल एकूण 18 पर्यवेक्षक दिले आहेत. त्यानंतर माझ्या हाताखाली दोन, एक क्लार्क आणि एक सेवक आहे आणि आमच्याकडे 378 विद्यार्थ्यांसाठी 18 त्यांनी नेमून दिले, म्हणजे शिक्षणाधिकारी साहेबांनी आपल्या अहमदपूर तालुक्याचे यांनी नियुक्त करून दिले पर्यवेक्षक माझ्या हाताखाली काम करण्यासाठी आले आहेत.
सर धन्यवाद. तर या ठिकाणी उद्यापासून 12वी बोर्ड परीक्षेचा या ठिकाणी परीक्षा होणार असून या परीक्षा ही कॉपीमुक्त झाल्या पाहिजेत असे जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. तर या आदेशाचं पालन या ठिकाणी केलं जाणार आहे. तर अशी माहिती आपल्याला या ठिकाणी या महाविद्यालयाचे केंद्र प्रमुख म्हणून डॉक्टर खिंडीवाले सर यांनी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. अशीच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी पाहत रहा आदर्श महाराष्ट्र न्यूज करिता उदय गुंडिले, अहमदपूर, लातूर.